नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कालच्या भागात आपण पाहिले की नंदा विलासपूरला आल्यानंतर अनेक प्रश्न तिच्या मनात उपस्थित होतात, पण त्यांची उत्तरे तिला मिळत नाहीत. आता आपण पुढील भाग वाचूयात. घड्याळाचे मंजूळ ठोके तिच्या कानांवर पडू लागले. तिने मान वर करून पाहिले. 8 वाजले होते. आपण वसूची कॅम्पियन म्हणून इथे आलो आहे आणि पहिल्या दिवशी रमत गमत लायब्ररीत बसलो, हे बरे झाले नाही असे तिच्या मनात आले. ती लगबगीने उठली, झपझप चालू लागली. पण ती दाराजवळ येण्याच्या आतच घुंगरांचा मंजूळ आवाज तिच्या कानांवर पडला. जणू त्या ठिकाणी अदृश्य रूपाने असलेली सरस्वती आपल्या वीणेचे मधुर स्वर छेडू लागली होती. पैंजणाचा तो छुमछुमाट कुठून येतोय हे तिला कळेना. दुसऱ्या क्षणी तिला जे दृश्य दिसले ते पाहून ती आनंदून मोहरून गेली. एका सुंदर हरणाच्या गळ्यातला नाजूक घुंगरांचा तो आवाज होता. ते हरिण इकडे तिकडे पाहत हळूहळू आत येत होते. मात्र ते धावत नव्हते, उड्या मारीत नव्हते, लंगड्यासारखे चालत होते ते. नंदा उभी होती, तिकडे त्याचे लक्ष नव्हते. क्षितिजावर क्षण अर्धा क्षण चमकत विजेने इकडून तिकडे जावे तशी त्याची नजर भिरभिरत काहीतरी शोधित होती. जणू त्याच्याशी कुणीतरी लपंडाव खेळत आहे आणि लपून बसलेल्या सवंगड्याला हुडकून काढण्याचा ते प्रयत्न करीत आहे. ते आणखी थोडे पुढे आले तेव्हा त्याचा एक पाय अधू आहे हे नंदाच्या लक्षात आले. जीवनाची मूर्तिमंत अपूर्णताच त्या हरणाच्या रूपाने आपल्यापुढे उभी राहिली आहे असे क्षणभर तिला वाटले. लगेच तिचे खेळकर मन जागे झाले. तिने हरिण दोनदा चारदा पाहिले होते, पण ते दुरून. त्याला कधी जवळ घेतले नव्हते, कुरवाळले नव्हते. त्याच्या निष्पाप दृष्टीत दृष्टी मिसळून आपले हितगुज त्याला कधी सांगितले नव्हते. शकुंतलेप्रमाणे त्याला कधी मायेने चारा दिला नव्हता.
तिच्या मनात आले, हळूच पुढे जाऊन त्याला बिलगावे, त्याच्या गालाला गाल घाशीत त्याच्या कानात काहीतरी कुजबुजावे. देवाने तुला केव्हा निर्माण केले रे? वाघ सिंहाच्या आधी की त्यांच्यानंतर? तुझी मूर्ती घडविल्यानंतर त्या क्रूर प्राण्यांच्या प्रतिमा तयार करायला त्याचे हात धजले तरी कसे? का त्या साऱ्या क्रूरपणावर उतारा म्हणून त्याने ही कोमलता निर्माण केली आहे? नंदा हळूच 4-5 पावले पुढे गेली. इतक्यात त्या हरिणाची दृष्टी तिच्याकडे वळली. परके माणूस पाहताच ते बिचकले. पळून जाण्याकरता ते माघारी वळले, पण अगदी सावकाश. अधुपायामुळे त्याला पळता येत नव्हते. त्याला पकडणेही कठीण नाही असे वाटून नंदा पुढे झाली. तोच चंचल चंचल अशी गोड हाक बाहेरून आली. कान टवकारून चंचलने ती ऐकली. मान वळवून प्रसन्न मुद्रेने येणाऱ्या माणसाकडे ती पाहू लागली. हाक मारणारी व्यक्ती पुढल्या क्षणी आत आली. उंच, सुदृढ, गोरापान असा तरुण होता तो. त्याच्या मस्तकावरले विपुल केस विस्कटलेले होते, पण त्याचे भव्य कपाळ आणि भेदक डोळे त्या केसांच्या महिरपामुळे खुलून दिसत होते. आत आलेल्या त्या तरुणाने वाकून चंचलला कुरवाळीत म्हटले, बेटी, मला सोडून पळून जायचा बेत चाललाय वाटतं. इथं करमत नाही, रानावनाची आठवण होते. पण एक विसरू नकोस पोरी, या जगात देवदत्तला खरे मित्र दोनच आहेत, एक तू आणि दुसरा मृत्यू. एखाद्या लहान मुलीने बाहुलीशी हितगुज करावे तसा चंचलशी तो बोलत होता. आपले उद्गार कुणी ऐकत असेल याची त्याला कल्पनाच नव्हती. आपले अस्तित्व त्याला कसे जाणवले हे नंदाला कळेना. मात्र चुकून जे तिच्या कानावर पडले ते मोठे विचित्र होते. एकाकी आत्म्याचा तो मूक आक्रोश होता. त्याला नकळत तो ऐकणे हा गुन्हा होता. आपले अस्तित्व देवदत्तच्या लक्षात आणून देणे जरूर आहे असे वाटून तिने हाक मारली, चंचल चंचल. चंचल चमकली. तिच्याकडे वळून पाहत ती देवदत्तला अधिकच बिलगली. नंदाचे शब्द कानांवर येताच देवदत्तही दचकला. किंचित पुढे येऊन तो पाहू लागला. 5-10 क्षण काही बोलावे ते त्याला सुचेना. पण लगेच त्याची विनोदबुद्धी जागृत झाली. त्याने गंभीरपणाने तिला विचारले, आपण कोण? हेमलेट या पुस्तकातील ऑफेलिया की उत्तररामातील सीता? अमर ग्रंथातल्या नायिका पुस्तकांबरोबर पडून आपल्या चाहत्यांना भेट देतात, हा अनुभव अगदी नवीन आहे मला. भावनांच्या भिन्न भिन्न छटांनी नंदाचे मन भरून गेले. संकोचाने ती खाली पाहू लागली.
देवदत्त अगदी तिच्या जवळ आला आणि म्हणाला, माफ करा हं, थट्टा करायचा मोह कधीच आवरत नाही मला. तसा कुठलाच नाही मोह आवरत म्हणा. फार दुबळा माणूस आहे मी. संयम हा शब्दच देवदत्तच्या कोशात नाही असं माझे मित्र नेहमी म्हणतात. तुम्ही कोण आहात हे मी तर्कानं ताडायला हवं होतं. त्याच्या मनमोकळ्या बोलण्याने नंदाचा संकोच मावळला. त्याच्याकडे स्निग्ध दृष्टीने पाहत मिस्किल स्वराने ती त्याला प्रश्न विचारला, कोण आहे मी? वकील. वकील? हो, आमच्या राणी सरकारांचे वकील. मात्र तुम्ही आमची सुद्धा चांगली वकिली कराल. ती कशी? मी तर तुम्हाला पहिल्यांदाच पाहते आज. पण मला तुमची सारी माहिती आहे. वसू बरोबर आलात तुम्ही काल रात्री, तिची मैत्रीण म्हणून. तुमचं नाव नंदाताई. देवदत्तला ही माहिती कुठून मिळाली असावी हे नंद्याला कळेना. ती कोड्यात पडली. तेव्हा देवदत्त हसत म्हणाला, मी काही मनकावडा नाही हं. अहो, असली साधी माहिती मिळवणं ही काही मोठी गोष्ट नाही. वसूचे गुप्तहेर जसे आमच्या दरबारात आहेत तसे आमचे गुप्तहेर तिच्या अंतःपुरात आहेत. त्याचे हे शब्द ऐकताच नंदाचा चेहरा गोरामोरा झाला. देवदत्तच्या ते लक्षात आले. हात जोडीत तो म्हणाला, माफ करा हा नंदाताई, तुम्हाला गुप्तहेर म्हटलं नाही मी. तुम्ही आलाय काल रात्री. इथल्या राजकारणात अजून मुरायचे आहात तुम्ही. तुमचं नाव मला कसं कळलं सांगू का? वसूच्या दिमतीला ती पार्वती आहे ना, तिचा नवरा गंगाराम हा माझा ड्रायव्हर आहे. काल बायकोनं नवऱ्याला जी बातमी दिली ती नवऱ्यानं सकाळी धन्याकडे पोहोचती केली. देवदत्त बोलत असताना नंदा क्षणोक्षणी मनात म्हणत होती, वसूला असा उमदा, देखणा, रसिक आणि श्रीमंत पती मिळाला असून या दोघांमध्ये एक भयानक दरी पसरल्यासारखे आल्यापासून आपल्याला का जाणवत आहे? रात्री ओ सजना हे गाणं आपण म्हणायला सांगितले तेव्हा त्या गाण्यानंच माझा गळा कापला असे उद्गार वसूने का काढले? हे गाणे ऐकून देवदत्तांचे मन तिच्याकडे ओढ घेऊ लागले असेल ना? या पती पत्नींमधल्या दुराव्याचे कारण काहीही असो, आपण या दोन्ही तीरांना जोडणारा पूल व्हायला हवे. चूक वसूची असेल तर? ती आपली मैत्रीण आहे, तिला आपल्याला समजावून सांगता येईल. चूक देवदत्तांची असेल तर? हॅमलेट आणि उत्तर रामचरित यांच्यावर इतके प्रेम करणारा मनुष्य, एका निरागस पाडसाशी शकुंतलेसारखे अंतरीचे हितगुज सांगणारा पुरुष पत्नीच्या बाबतीत झालेली चूक दुरुस्त करायला तयार होणार नाही, तिचे दुःख जाणणार नाही, स्वतःचे कर्तव्य ओळखणार नाही. छे, असे होणार नाही. या दोघांमधून विस्तव न जाण्याचे कारण काहीही असो, ते शोधून काढायला हवे, नाहीसे करायला हवे.
बोलता बोलता नंदा आणि देवदत्त गोल टेबलाजवळ आले होते. देवदत्तने एक खुर्ची नंदाकडे सरकवली. दोघेही खुर्च्यात बसली. आपल्या पायांपाशी बसलेल्या चंचलला कुरवाळीत देवदत्त म्हणाला, चंचलचा एक पाय अधू आहे. माझाच पराक्रम आहे हा. या चंचलसाठी आज मी जीव टाकायला तयार आहे. पण एक दिवस असा होता की त्या दिवशी हा कोवळा जीव त्या खिजगणतीतही नव्हता. हरिणाची शिकार करून त्याचं लुसलुशीत मांस खायचे मांडे मी मनात केले होते. म्हणजे? सभय स्वराने नंदाने विचारले. अरे हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं की. मला वाटलं वसूने माझं सारं गुणवर्णन तुमच्यापाशी केलं असेल. शिकारीचा भयंकर शौक आहे मला. चंदनगडच्या पलीकडच्या जंगलात नेहमी शिकारीला जातो मी. जातो म्हणजे जात होतो. वाघसुद्धा आढळतात त्या जंगलात. असाच गेलो होतो एके दिवशी शिकारीला. माझी चाहूल लागताच त्या चंचलची आई जीवाच्या भीतीने पळू लागली. ही पोरगी फार लहान होती. ही घाबरली, गोंधळली. हिला आईबरोबर पळता येईना. हिचा पाय खळग्यात पडून मुरगळला. ही खाली पडली. मी बंदुकीचा नेम धरला, पण त्याचवेळी या पोरटीनं मागे वळून पाहिलं. एका क्षणात माझ्या शिकारीचा कैफ उतरला. त्या कैफाची जागा करुणेने घेतली. लंगड्या चंचलला घेऊन मी परतलो. ज्यावेळी मिटक्या मारीत हिचं मांस खायचं मी ठरवलं होतं, त्यावेळी हिचं मस्तक मांडीवर घेऊन मी थोपटीत होतो. पशुवैद्य हिच्या पायावर उपचार करीत होते. चंचलची ही कथा ऐकताच देवदत्तांच्या स्वभावात लोकविलक्षण उत्कटता आहे हे नंदाच्या लक्षात आले. नकळत ऑथेल्लो आणि लिअर तिच्या डोळ्यांपुढून तरळून गेले. टेबलावर पडलेल्या हेमलेटकडे तिचे लक्ष गेले, ते तिला जाणवलेल्या या साम्यामुळेच. सहज विचारल्यासारखे करीत ती त्यांना म्हणाली, रात्री बसला होता वाटतं तुम्ही इथं? रात्री? अहं, रात्रभर. हल्ली फार बेचैन झालं की मी कुठंतरी दूर निघून जातो, नाहीतर पुस्तकांच्या या बागेत येऊन बसतो. पण काही काही वेळा ही बागसुद्धा स्मशानासारखी वाटायला लागते. बोलता बोलता देवदत्त हसू लागला. त्यांचे हे हसणे मोठे विचित्र वाटले नंदाला, वेड्यासारखे. पुस्तकांवर देवदत्तची अपार भक्ती आहे, मग या स्मशानाची कल्पना त्यांच्या मनात का यावी? काही केल्या हे कोडे तिला सुटेना. रुष्ट स्वरात ती म्हणाली, हे सरस्वतीचं मंदिर आहे, स्मशान नव्हे. देवदत्त पुन्हा चमत्कारिकपणे हसला. मग एकदम गंभीर होऊन तो म्हणाला, पुस्तकांचं जग सुंदर असतं, यात शंका नाही. पण खरीखुरी सुखदुःख भोगताना पुस्तकी मलमपट्ट्यांचा काही उपयोग होत नाही. अशावेळी हवा असतो तो मायेचा स्पर्श, आतून उचंबळून येणाऱ्या आपुलकीचा आधार, गरम पाण्याचे झरे असतात ना, तशी असते ही माया.
बोलता बोलता तो एकदम थांबला. मग तो हसत नंदाला म्हणाला, माफ करा हा, बोलताना भानच राहत नाही मला. मनात जे खदखदत असतं ते उसळून बाहेर पडतं. मी तरी काय करू? या जगात जिथं जावं तिथं मुखवटे भेटतात. त्यामुळं सत्याची आणि आपली कधी तोंडओळखच होत नाही. माणसांच्या मुखवट्यांची, या सोंगाढोंगाची चीड येते मला. नंदाताई, हे जग जसं दिसतं तसं आहे असं मानून जो चालतो त्याला पावलं पावली ठेचा लागतात. त्याची सारी बोटं रक्तबंबाळ होतात. म्हणून सांगतो तुम्हाला, या जगात सज्जनांचा विजय होतो तो फक्त या कपाटातल्या नाटकात नि कादंबऱ्यात. या सरस्वतीच्या मंदिरातनं बाहेरच्या पैशाच्या, प्रेमाच्या, कीर्तीच्या आणि सत्तेच्या बाजारात जाऊन बघा, म्हणजे तिथं सज्जन कसे सुळावर जातात हे तुम्हाला दिसेल. हे सारे कवी शुद्ध निर्मळ दाम्पत्य प्रेमाचे गोडवे गातात, पण पृथ्वीवर उतरणाऱ्या प्रत्येक रात्रीला किती भयानक प्रकारचे व्यभिचार पाहावे लागतात हे तिलाच तिला विचारा. नंदाताई, या जगावर सत्ता चालते ती अंध असुरी वासनेची, डोळस दैवी भावनेची नाही. टेबलावरले हेमलेट उचलीत तो मोठ्या उत्साहाने उद्गारला, या सरस्वतीच्या मंदिरातल्या बड्या बड्या मंडळीत सत्य सांगण्याचा प्रयत्न करणारा एखादा मनुष्य अधूनमधून मिळतो. हा शेक्सपियर असा एक दुर्मिळ सत्कृस्त आहे. मला सुद्धा शेक्सपियर फार आवडतो, नंदा बोलून गेली. मग आपल्या मैत्रीवर शेक्सपियरनंच शिक्कामोर्तब केलं म्हणायचं. क्रूर सत्याच्या नजरेला नजर देण्याचे धैर्य तुमच्या माझ्या या जानी दोस्तात आहे. बाकीचे लेखक आई थोर तुझे उपकार म्हणून गळा काढण्यात आनंद मानतात, पण जन्म देणारी आई मुलाचा जीव घेणारी वैरीण कशी होते हे सांगण्याचे धैर्य फक्त हॅमलेट लिहिणाऱ्या या शूर साहित्यिकांनाच दाखवलं आहे. बंदुकीतून गोळ्यांमागून गोळ्या सुटाव्यात तसा तो बोलत होता. त्याचे बोलणे ऐकताना नंदाला दासबाबूंची पुन्हा पुन्हा आठवण होत होती. बोलायला लागले म्हणजे ते असेच बोलत राहायचे, पूर आलेल्या ओढ्यासारखे. देवदत्ताचे हे सारे बोलणे ऐकताना तिचे मन एका बाजूने जसे प्रफुल्लित होत होते तसे दुसऱ्या बाजूने ते भयभीतही झाले होते. विजेच्या दिव्यांचा प्रकाश असलेल्या पण कधीही न संपणाऱ्या बोगद्यातून आपण जात आहोत असे तिला सारखे वाटत होते. तिने हळूच प्रश्न केला, थोडं विचारू का? थोडं? अहं, हे थोडं बिडं आपल्याला मंजूर नाही. माणसानं कुठल्याही गोष्टीत कद्रू होऊ नये. मग ती गोष्ट कुणाकरता जीव द्यायची असो नाहीतर स्वतःचा जीव घ्यायची असो.
देवदत्तच्या या शेवटल्या शब्दांनी नंदाचे अंग शहारले. त्याच्या या मुलखावेगळ्या बोलण्यात वेड्याची छटा नाही ना, अशी शंका तिच्या मनात आली. त्याला थोडे छेडल्याशिवाय तिचे निरसन होणे शक्य नव्हते. म्हणून तिने हसत हसत त्याला चिमटा घेतला. तुम्ही या सरस्वती मंदिराला स्मशान म्हणता, पण काल रात्रभर तुम्ही या स्मशानातच बसला होतात ते का? तिच्या बोलण्याचा त्याला राग आला नाही. तो शांतपणे उद्गारला, कालची रात्र मी काढणार होतो गाण्याच्या धुंदीत, पण आमच्या दोस्तांनी जी गाणारी पोरगी आणली तिच्या गळ्यांची धुंदी मला काही केल्या चढेना, म्हणून बैठकीतनं मी हळूच उठलो. पायांशी बसून पेंगाळणाऱ्या चंचलचे तोंड वर करीत देवदत्तने विचारले, सच है ना बेटी? मग तो नंदाकडे वळून म्हणाला, ही तेवढी माझ्याबरोबर इथं आली. या दुःखानं भरलेल्या जगात मनुष्य सुखानं जगू शकतो तो फक्त दोन मार्गांनी. सर्व संवेदना मारून मनानं बधीर होऊन हिंस्र पशूंसारखं जगणं हा झाला पहिला मार्ग. या तऱ्हेने जगण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यात मला यश आलं नाही. जगण्याचा दुसरा पंथा आहे कुठल्या तरी धुंदीत जीवनाचा क्षणोक्षण वेचण्याचा. मग ती धुंदी शिकारीची असो, संगीताची असो, साहित्याची असो, मदिरेची असो, नाहीतर मदिराक्षीची असो. बोलता बोलता तो थांबला आणि म्हणाला, पाहिलं, हे माझे तारू असे भरकटतं. गाणं सोडून मी रात्रभर इथं वाचित बसलो होतो ते का हे सांगू? या स्मशानात शंकरासारखा मी रमतो म्हणून. किंचित हसल्यासारखे करीत तो पुढे म्हणाला, माफ करा हं मला, एका वेड्याची बडबड म्हणून हे सारे विसरून जा. या जगात ढोंगसोंग इतकी माजली आहेत की खोट्या सभ्यतेचं नाटक करून माझ्यासारख्यानं त्यात भर घालण्याची काही गरज नाही. एखाद्या वेळी हे सारं असह्य होतं वाटतं. त्या चंचलवर जिनं नेम धरला होता ती बंदूक घ्यावी आणि हेमिंग्वे मला फार आवडतो. बोलता बोलता तो चंचलशी खेळू लागला. त्याने तिला हसत विचारले, सच है ना बेटी? त्याच्या शेवटाल्या शब्दांनी नंदा अस्वस्थ झाली. देवदत्तच्या मनात कसले तरी भयंकर वादळ घोंगावत आहे आणि त्याचे भयानक प्रतिध्वनी शब्दांच्या द्वारे आपल्याला ऐकू येत आहेत असे तिला वाटले. ती घाईघाईने उठत म्हणाली, 9 वाजायला आले. वसू उठली असेल. आपल्या परवानगी वाचून मी इथं आले. ओळख देख नसताना बरोबरीच्या नात्याने बोलले, याबद्दल मला क्षमा करावी आपण. खुर्चीतून उठून देवदत्त म्हणाला, खरं म्हणजे मीच क्षमा मागायला हवी तुमची. तुम्ही जुनी ओळख असल्यासारखी मी जीभ सैल सोडली तुमच्यापुढं. तुम्हाला चहा विचारला देखील नाही. मात्र एक लक्षात ठेवा, मी कडवटपणानं हे स्मशान आहे असं मगाशी म्हटलं, पण ते खरं नाही. हे नंदनवन आहे. मला कुठलंही पुस्तक केव्हाही वाचायची लहर येते, म्हणून कपाटांना कुलपं घातलेली नाहीत. हवं तेव्हा इथं येत चला. आवडतील ती पुस्तकं वाचायला घेऊन जात जा. चहा लागला तर बाहेरच्या नोकराला सांगा. पुन्हा केव्हा गाठ पडली तर खूप खूप बोलू आपण, हे सांगायलाही तो विसरला नाही. नंदाला पोहोचवण्याकरता देवदत्त दारापाशी आला. त्याला नमस्कार करून ती पायऱ्या उतरणार तोच त्याने विचारले, मधुरा बरी आहे ना? तो हा प्रश्न करील अशी नंदाची कल्पना नव्हती. त्याच्याशी बोलताना या जगात कशावरही त्याची श्रद्धा उरलेली नाही. कोणत्याही संवेदनेने त्याचे मन थरथरत नाही. एखाद्या शस्त्रवैद्याप्रमाणे शांत चित्ताने तो प्रत्येक अनुभवाची चिरफाड करण्याचे कसब त्याने तेवढे साध्य केले आहे अशी तिची समजूत झाली होती. पण आताचा प्रश्न विचारताना त्याच्या आवाजातला कंप तिला जाणवला. त्याच्या हृदयाचे हे दर्शन तिला मोठे मनोज्ञ वाटले. ती हसत उत्तरली, काल प्रवासात तिला एकदम फिट आली होती, पण रात्री छान झोप लागली तिला. मघाशी मी आले तेव्हा झोपली होती ती, नाहीतर घेऊनच आले असते तिला. आपले शेवटचे शब्द ऐकताना देवदत्तने नकळत आभाळाकडे डोळे वळवले व एक लहानसा सुस्कारा सोडला असा तिला भास झाला. बंगल्याच्या पायऱ्यांवरच नंदाला पार्वती भेटली. वसुंधरा अजून उठली नाही हे तिच्याकडून कळले तेव्हा तिला मोठे नवल वाटले. तिच्या मनात आले, कदाचित कालच्या प्रवासाच्या दगदगीमुळे जागी होऊनही ती अंथरुणात पडून राहिली असेल. नाहीतरी श्रीमंतांची घड्याळे शोभेपुरतीच असतात. पाऊल न वाजवता नंदा शयनगृहात गेली. वसुंधरेच्या पलंगापाशी जाऊन उभी राहिली. मधुरेसाठी मुंबईहून आणलेली बाहुली टकमक बघत वसूच्या कुशीत विसावली होती, स्वतःशीच खेळत पडलेल्या एखाद्या बाळासारखी. ती बाहुली पाहून नंदाला हसू आले. वसूच्या या नादिष्टपणाचा अर्थ काय करायचा? तिला मुलांची फार हौस आहे का की? 9 वाजून गेले तरी वसुंधरा गाढ झोपली होती. मात्र तिचे मिटलेले डोळे किंचित सुजल्यासारखे दिसत होते. म्हणजे वसू रात्रभर मनातल्या मनात कुढत आणि रडत बसली होती. वसूच्या उशालगतच्या टेबलाकडे नंदाची दृष्टी गेली. कसली तरी औषधांची बाटली दिसत होती.
टेबलाजवळ जाऊन नंदाने ती पाहिली. झोपेच्या गोळ्यांची बाटली होती ती. नंदा मनात चरकली. देवदत्तांचे मघाचे उद्गारही तिला आठवले. किती किती विचित्र होते ते. मनुष्य सुखाने जगू शकतो तो धुंदीत, मग ती धुंदी कसलीही असो. त्या उद्गारांचा आणि या झोपेच्या गोळ्यांचा काही संबंध असेल का? ही दोघे असे एकाकी दुःखी जिने का जगत आहेत? सारा दिवस नंदा नकळत देवदत्तांविषयी विचार करीत राहिली. मध्येच एक विचित्र कल्पना एका हाताने गुदगुल्या करीत आणि दुसऱ्या हाताने चिमटे काढीत तिच्या मनाशी खेळू लागली. शेखरच्या आधी देवदत्त आपल्या आयुष्यात आला असता तर? या कल्पनेचा तिला राग येत होता. पण तिला बाहेर ढकलून मनाची दारे बंद करून घेण्याचे सामर्थ्य तिच्या अंगी नव्हते. देवदत्ताविषयी या पहिल्या भेटीतच इतकी आपुलकी आपल्या मनात का निर्माण व्हावी? तो दुःखी आहे म्हणून? एका बुद्धिमान तरुणाविषयीची ही करुणा आहे की? आपल्या वेड्या मनाचा तिला राग आला. चला तर मित्रमैत्रिणींनो, या कादंबरीतील आनंद अनुभवाला आज मी इथेच निरोप घेते. उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.